नमस्कार, मी Jyoti Vishwas. कथा, काव्य, नाट्यलेखन असे विविध प्रकारचे आणि विविध विषयांवर लेखन करणाऱ्या उन्नतीताई गाडगीळ यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुशिष्य आणि गुरु व विद्या या परंपरांची श्रीमंती सांगणारा लेख लिहिला आहे. मी Jyoti Vishwas हा लेख सादर करत आहे. भारतातली गुरुपरंपरा खूप मोठी आहे हे आपल्याला माहीतच आहे. गुरूंची नावे व त्यांचे त्या त्या विषयातले ज्ञान याची माहिती या लेखामधून मिळते. उपनिषदांवरून गुरुकुल पद्धती आली. एकेका ऋषींचे आश्रम एक एक विद्यापीठ होय. धौम्य व शौनक ऋषींच्या आश्रमात शेती शिक्षण, वसिष्ठ व जमदग्नींच्या आश्रमात धर्मविद्या, मार्कंडेय ऋषींच्या आश्रमात धनुर्विद्या, भारद्वाज ऋषींच्या आश्रमात यंत्रविद्या व विमानविद्यादान, चरक सुश्रुत ऋषींच्या आश्रमात औषधविद्या, भरतमुनींच्या आश्रमात नृत्य, गायन, वादन विद्या, गौतम ऋषींच्या आश्रमात सृष्टीनियम, कणाद ऋषींच्या आश्रमात अणु परमाणूचे सिद्धांत, तरंगवाद इत्यादी शिक्षण, नारद मुनी आश्रमात भजन कीर्तन इत्यादी, कपिल मुनी आश्रमात अध्यात्मविद्या, पतंजली आश्रमात योगदान, भार्गव ऋषींच्या आश्रमात युद्धकला, शांडिल्य व कौंडिल्य आश्रमात व्यापार, शाकुनेय आश्रमात पक्षी, प्राणी, निसर्ग इत्यादी, वात्सायन आश्रमात कामशास्त्र शिक्षण, कौशिक व मारीच आश्रमात नौका व समुद्रविद्या. अनेक आश्रमांतून 14 विद्या व 64 कलांत निपुण करून अतीव कडक परीक्षा घेत असत. गुरुकुलात विद्या फुकट असे, पण सेवा, स्वावलंबन, कडक नियम, उच्चार, विचार, तात्विक व प्रात्यक्षिक, पक्की बैठक, आरोग्य, व्यायाम, आहार, विहार इत्यादीबाबत कडक नियम, नियोजन आणि नियंत्रण पाळावंच लागे. देशप्रेम, वर्तनशास्त्र यावर भर असे. सात्विकता, बहुगुणसंपन्नता आपोआप मिळत असे. आज आपण वरील सर्व गुरूंना मनोभावे शतनमन करूया. हा लेख उन्नतीताई गाडगीळ यांनी उपनिषदांवरून वेचला आहे. तर मंडळी, हा लेख आणि या लेखातली माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.